नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam. आपण पाहतात गाळीव इतिहास. आजचा आपला विषय आहे, या बेटावर दर 3 वर्षांनी आपल्या पूर्वजांचे प्रेत काढून त्याच्यासोबत उत्सव साजरा केला जातो. हे नेमका काय विषय आहे अगदी थोड्या वेळामध्ये आपल्यासमोर या ठिकाणी मांडत असताना आपल्यासोबत राहा. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जुन्यांनी आपल्या सूचना मांडा, लाईक करा आणि शेअर करा. त्याच्यानुसार आशिया खंडातील इंडोनेशिया मुस्लिम बहुल राष्ट्र, मात्र हिंदू संस्कृती पूर्णपणे ठासून भरलेलं राष्ट्र म्हणजे इंडोनेशिया. त्यातल्या त्यात 17,000 बेटांचा समूह असणारे इंडोनेशिया, तिथं बाली नावाचं बेट आहे, तिथं 85% मुस्लिम आहेत, मात्र ते पूर्णपणे हिंदूंचं त्या ठिकाणी अनुकरण करतात. काकवी नावाचं रामायण त्या ठिकाणी वाचलं जातं. गरुड हा इंडोनेशियाचा राष्ट्रीय ब्रीद आहे किंवा पक्षी आहे. म्हणजे असं इंडोनेशियाचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो तर त्यावेळेला आपल्याला मुस्लिम बहुल राष्ट्रामध्ये पूर्णतः हिंदू संस्कृती त्या ठिकाणी जपलेली आढळून येते. तर अशाच एका बेटावर एक वेगळंपण आपल्याला पाहायला मिळतं. तर त्याच्यामध्ये त्या बेटाचं नाव आहे सुलावसी नावाचं बेट. हे सुलावसी जे बेट आहे 1970पर्यंत पूर्ण निर्जन होतं. जगाचा कुठलाही संपर्क या ठिकाणी नव्हता. पूर्णपणे आदिवासी लोकं त्या ठिकाणी राहत होती. तर ज्यावेळेला ही या समूहामध्ये आली, जगामध्ये त्यांचा परिचय झाला, तर त्यावेळेला एक वेगळेपण त्या ठिकाणी आढळून आलं. आणि ते वेगळेपण आहे की दर 3 वर्षांनी या बेटावरील लोक आपले पूर्वजांचं प्रेत बाहेर काढतात, त्याला साफसफाई करतात, स्वच्छ करतात, त्याला चांगले फॅन्सी कपडे घालतात, त्यामध्ये गॉगल वगैरे सर्व काही, आणि आपल्या दरवाजा ठेवून त्याच्यासोबत एक मोठा उत्सव साजरा केला जातो. म्हणजे दरवर्षी दर 3 वर्षांनी हा जो उत्सव असतो त्या उत्सवाला मानेने वर्ष उत्सव किंवा फेस्टिवल असं म्हटलं जातं, मानेने फेस्टिवल. तर त्या मानेने फेस्टिवल हा आठवडाभर चालणारा उत्सव. आपल्या वेळेनुसार आपल्या पूर्वजांचं प्रेत बाहेर काढायचं, स्त्री असो किंवा पुरुष असो, तर त्याला व्यवस्थितपणे कपडे घालायचे, 2-3 दिवस आपल्या दरवाजामध्ये ठेवायचं आणि त्याच्यासोबत त्याला नैवेद्य दाखवायचा, मग गोड असेल तिखट असेल, आणि नृत्य नाच गाणे वगैरे असे सर्व कार्यक्रम या दरम्यान या ठिकाणी चालले जातात. या लोकांचा एक विश्वास आहे, अंधश्रद्धा म्हणता येईल आपल्याला, की मरणावर त्यांचा विश्वास नाही. एक नाही एक दिवस यांचा आत्मा जागा होईल आणि त्याच्या शरीरामध्ये प्राण पुन्हा एकदा भरले जातात, ते मेलाच नाही, अशा प्रकारची त्यांची धारणा आहे. आणि त्यामुळं हा उत्सव दर 3 वर्षांनी साजरा केला जातो. आपल्या पूर्वजांचं प्रेत काढायचं, त्याला स्वच्छ करायचं, त्याला कपडे वगैरे घालायचं व्यवस्थितपणे आणि त्याच्यासोबत 3 दिवस सहवासात त्याच्या राहायचं, अशा प्रकारचा उत्सव त्याला मानेने फेस्टिवल असं म्हटलं जातं. तर अशाही प्रकारचे वेगळ्या प्रकारचे उत्सव त्या ठिकाणी जगाच्या पाठीवर चालले जातात. 3 दिवसानंतर त्याचं प्रेत असेल पुन्हा एकदा लाकडी पेटीमध्ये बंद करून एका गुहेमध्ये ठेवलं जातं. तर ही प्रथा परंपरेने त्या ठिकाणी चाललेली आपल्या आढळून येते. ही आहे इंडोनेशियातील सुलावेसी नावाच्या बेटावर, जिथं प्रेत 3 वर्षांनी बाहेर काढून पुन्हा एकदा त्याच्यासोबत उत्सव करून त्याला कपडे वगैरे घालून नैवेद्य दाखवून पुन्हा 3 दिवसानंतर आपल्या जागेवर ठेवलं जातं. त्याला मानिनी फेस्टिवल म्हटलं जातं. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा, आपल्या सूचना मांडायला विसरू नका. धन्यवाद.